पावसाळी हवा. लेखक गंगाधर गाडगीळ. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. रात्रभर उकाड्याने नुसतं गुदमरून जायला झालं होतं. कधी न धुतलेलं गरम जाकीट घातलेल्या दमेकरी म्हाताऱ्यासारखी हवा झाली होती. शरीर नुसतं चिवचिवलं होतं आणि मन निपचित पडलं होतं. पण पहाटेच्या सुमाराला धावत्या सरींचे सपकाऱ्यावर सपकारे मारून पावसाने सारं वातावरण थंडगार करून सोडलं. पाणी पिऊन वाऱ्याने एक भला मोठा थंड सुस्कारा सोडला आणि मग तास दोन तास ढगांच्या पखाली ताट भरून आणून रित्या करण्याचा त्याने अगदी सपाटा चालवला. पायगतीचं पांघरूण अंगावर घेऊन मी त्यात गुरफटलो. जागेपणी झोपेची सुस्ती मी अनुभवली. एक प्रकारची सौम्य प्रसन्नता येऊन मला बिलगली आणि जलबिंदूंनी डवरलेल्या अर्धोन्मिलित मोगऱ्याच्या कळीप्रमाणे माझ्या मनाची स्थिती झाली. हातातला खाऊ थोडा थोडा खाऊन तो खूप वेळ पुरवणाऱ्या लहान मुलाप्रमाणे मी कंजूषपणे तो आनंद थोडा थोडा उपभोगत होतो. मनाच्या गळक्या भांड्यात सुखदुःख साठवून ठेवता येत नाहीत हे मला माहीत नव्हतं थोडंच, पण सुखाला आचवलेल्या ह्या दरिद्री जगात माणसाच्या मनाचा असाच संकोच होतो. थोड्या वेळाने संधीप्रकाश कुठून तो झिरपू लागला आणि पाय आखडून गाढ झोपी गेलेल्या कांदेवाडीतल्या कंगाल इमारतीच्या अंगावरचं अंधाराचं मळकट ठिगळं लावलेलं वस्त्र त्याने दूर केलं. फाटक्या तुटक्या लक्तरांप्रमाणे दिसणाऱ्या त्या इमारतींच्या कळकट कौलांच्या झिंज्यांमधून पाणी ठिपकत होतं आणि खिडक्यांचे डोळे किलकिले करून त्या बावळटपणे पावसाकडे पाहत होत्या. इतक्यात कुठचंसं दार कुरकुरलं. मी नाही जा. मला वाटलं की कोणाच्या तरी कुशीत डोकं खुपसून आपण देखील असंच कुरकुरावं. मी पांघरुणात अधिकच गुरगुटलो आणि त्या नुसत्या कल्पनेनेच मनातलं समाधान इतकं ओसंडलं की ते कुठं साठवावं ते मला दारिद्र्याला कळेनाच. गरम चुलीमागे बसून डोळे मिटून गुरगुरणाऱ्या मांजराप्रमाणे मी कितीतरी वेळ बिछानात पडून होतो. पण हळूहळू ती सौम्य प्रसन्नता झिरपून गेली आणि मनाचं भांडं रिकामं झालं. घड्याळाची टिकटिक सुद्धा ऐकायला येऊ लागली. तेवढ्यात घरातल्या दिव्याचं बटन वाजलं. उजेडाचा एक लांबट चौकोन जमिनीवर उमटला. माझी आणि त्याची फार जुनी मैत्री. एकेकाळी माझ्या आईनं बटन दाबलं की तो माझ्या अंथरुणाशेजारी येऊन बसत असे. आता बायकोच्या संसार दक्षतेच्या तो हकीकती सांगतो. थोड्या वेळाने स्टोव्हचं गाणं सुरू झालं. मध्यमवर्गीय संसाराच्या सुखदुःखाचं ते गाणं मी अनेकदा ऐकलं असेल, पण त्यावेळी त्या गाण्यातलं सारं कारुण्य माझ्या हृदयाला जाऊन भिडलं आणि एका स्निग्ध खिन्नतेचा एक एक थेंब अगदी सावकाशपणे माझ्या मनात ठिपकू लागला.
समाधान आणि खिन्नता ह्यांचं इतकं जवळचं नातं आहे की माझ्या मनातील समाधानाची खिन्नता आणि खिन्नतेचं समाधान केव्हा होतं ते माझं मलाच कळत नाही. ह्या आळसट नाजूक अनुभूतीचा डाव असा कुजेल अशी भीती वाटायला लागली तेव्हा चटकन उठून मी गॅलरीत आलो. वात्रट वारा मधून मधून आपले ओले हात झाडून पावसाचे शिंतोडे उडवत होता. वाळत घातलेले कपडे जागच्या जागी खिदळत होते. टेलिफोनच्या तारांवरून भराभर सरकत जाऊन खाली उड्या घ्यावयाचा खेळ काही थेंबांनी चालवला होता. रस्त्यात मोकळ्या सुटलेल्या एका वासराने एकदम कान टवकारले, नाक फेंदारले आणि आपल्या शेपटीचा गोंडा हवेत झुलवत ते तिरप्या उड्या मारीत उधळलं. आणि एक कुत्रा मारे उसण्या वीरश्रीने त्यांचा पाठलाग करीत मोठमोठ्याने भुंकू लागला. आकाशात ढगाचं गढूळ पाणी साठून राहिलं होतं आणि शेणाने सारवलेल्या टोपलीखाली कोंबडीची पिलं झाकून ठेवलेली असावी त्याप्रमाणे मुंबईवर ढगांचं झाकण पडलं होतं. मला वाटलं की पंख फडफडावे आणि शेजारच्या विनायकरावांना साद घालावी. कू कू कू. की दोन्ही डोळ्यांची बुबुळं नाकाजवळच्या कोपऱ्यात आणावी आणि सर्कशीतल्या विदूषकाप्रमाणे कान हलवावे. की झाडांच्या पानावरचे पावसाचे थंडगार थेंब ओठांनी टिपून घ्यावे. की दहीभातात मेथकूट हवं म्हणून आजीजवळ हट्ट धरावा. अगदी वेडोबा झालो होतो मी. तितक्यात चहाच्या कब्बशा वाजल्या आणि मी चूळ भरायला घाईघाईने मोरीजवळ गेलो. वाटेत अंथरुणं चुकवताना माझ्या पायाला टेबलाचा खूर लागला आणि चांगलीच कळ गेली. मग श्यामचा भोवरा तळपायाला टच दिशी टोचला आणि चूळ भरून मान वर केली तेव्हा टाळूवर शिंक आपटलं आणि आतल्या बटाट्यांनी भराभर खाली उड्या घेतल्या. पण असं जरी झालं तरी मी चिडलो नाही. बायकोवर अकारण चरफडलो नाही. उलट मला हसू आलं आणि माझ्या अडगळीच्या आणि टिचभर संसाराविषयी विलक्षण विलक्षण स्निग्ध भाव माझ्या मनात काठोकाठ भरून आला. वाटलं की आपल्या संसाराचं हे शिंक घासून पुसून स्वच्छ करावं आणि ते कांदे बटाटे, कॉलीफ्लॉवरचा एक कांदा, गुळमट नारळाची एक वाटी आणि हिरव्या चार ताज्या मिरच्या आणि कोथिंबीर यांनी भरून ठेवावं. बायकोने चहाचा कप पुढे ठेवला. त्याच्या वाफेचा मंद वास मी मोठ्या रसिकतेने घेतला. कपाच्या कानाला चिमटा घ्यावा असं सुद्धा वाटलं. तितक्यात कपात एक चहाची काडी तरंगत होती. ती कमलने चटकन बोटांनी टिपून घेतली. मग तिला काय वाटलं कोण जाणे, तिने चहा मला बशीत ओतून दिला.
माझ्याकरिता कोणी प्रेमाने अशा लहान लहान गोष्टी केल्या की माझं मन कधीकधी एकदम आर्द्रतेने भरून येतं. डोळ्यात बोट गेलं म्हणजे डोळा जसा टचकन पाण्याने भरून येतो ना, तसं. त्यावेळेला तसंच झालं आणि मग मनाची ही स्थिती लपवण्याकरिता मी दोन्ही हात मांड्यांवर आपटले आणि मान तिरकी करून छताकडे पाहू लागलो, अगदी बेफिकीरपणे. कमल खुदकन हसली. त्यामुळे मी ओशाळलो आणि हसलोही. कमल तशी स्निग्धतेने माझ्याकडे पाहत राहिली आणि मी तिच्या गोऱ्या वत्सल हातांकडे पाहत राहिलो. आम्ही दोघं कधी कधी असा वेडेपणा करतो. चहा पिऊन मी बाहेर आलो. श्याम नुकताच जागा झाला होता. तो अंथरुणातच गुडघे पोटाशी घेऊन गुर्र म्याव अशी मांजराची नक्कल करत होता. मी विचारलं, काय रे श्याम? श्याम उत्साहाने म्हणाला, एक बिटुकला उंदीर आपल्या कपाटाखाली आलाय. त्याने घाबरून पळून जायला हवं म्हणून मी मांजर झालोय. श्यामची ही कल्पना मला फारच आवडली आणि मी देखील गुडघे पोटाशी घेऊन त्याच्या शेजारी पडलो आणि गुर्र म्याव करायला लागलो. पण तो धूर्त उंदीर ह्या सोंगाड्या मांजरांना मुळीच घाबरला नाही. तशी श्यामला आणि मला खूप हसू आलं. तेवढ्यात वर्तमानपत्र आली. तशी आराम खुर्चीत बसून मी ती वाचायला लागलो. इतक्यात नेहमीप्रमाणे शेजारचे अण्णा डोक्यावर टोपी घालीत घालीत घाईघाईनं आले आणि म्हणाले, बाहेरच निघालोय मी आता, तेव्हा जायच्या आधी जरा वरवर नजर टाकू दे रे मला. अण्णांनी वर्तमानपत्र मागितल्यावर मी त्यांच्याकडे दुर्लक्ष करण्याचा एक दोनदा प्रयत्न केला होता, पण त्याचा परिणाम इतकाच झाला होता की त्यापुढे ते माझ्या हातातलं वर्तमानपत्र हिसकावून घेऊ लागले होते. त्या दिवशी मात्र मी मनाचा हिय्या केला. भुवयांचा संकोच करून आणि डोळे शक्य तितके बारीक करून मी माझा चेहरा शक्य तितका दुष्ट केला आणि म्हटलं, हे पहा अण्णा, फार दिवस सहन केलं मी हे आता. वर्तमानपत्राकरता माझे दरमहा 5 रुपये खर्च होतात आणि ती तुम्ही मला धड वाचू सुद्धा देत नाही, ह्याचा अर्थ काय? This must stop now. आणि मी नाक फेंदरून दृढ निश्चय व्यक्त करण्याचा प्रयत्न केला. अण्णांच्या चेहऱ्यावर कोणीतरी पोस्टाचा काळा ठसा उठवल्यासारखं झालं. ते नैतिक चिरड व्यक्त करून म्हणाले, बाबूराव, बाबूराव, अहो 3 दमडीची वर्तमानपत्र ती काय आणि त्यांच्याबद्दल एवढा कांगावा तो कसला? इतक्या हलक्या मनाचे तुम्ही असाल असं वाटलं नव्हतं मला. मी भुवया अकस्मात चढवून आणि तोंडाचे कोपरे रुंद करून उपरोध व्यक्त करण्याचा आटोकाट प्रयत्न करत म्हटलं, हो, आणि आमच्या दारातलं 2 दमड्यांचं कोळशांचं पोतं सुद्धा आपल्याच मालकीचं आहे असं आपलं कुटुंब समजत असतं बरं का.
अण्णांनी तिथून काढता पाय घेतला आणि मी मनातल्या मनात खूप खिदळलो. मिश्किल आनंदाचे रंगीबेरंगी फवारे माझ्या मनात इतस्ततः उडले आणि जीवित हे वॉल्ट डिस्नेच्या रंगीबेरंगी कार्टून पिक्चरसारखं आहे असं मला वाटू लागलं. फार काय, माझी एक आवडती नटी दुष्टपणाने वागताना नाकाला जशा सुरकुत्या पाडते तशा माझ्या नाकाला पाडता येतात की काय हे सुद्धा मी आरशात पाहिलं. अण्णा आता चाळभर माझी बदनामी करतील ह्याची मला धास्ती वाटली नाही. माळ्याची कबुतरं हुसकावून लावायला अण्णांच्या घरातली लांब काठी आता मिळायची नाही म्हणून मी चिंताग्रस्त झालो नाही. त्रावणकोर स्वतंत्र झालं आणि त्यामुळे नारळाची किंमत 12 आणे झाली तरी बेहत्तर असं वाटण्या इतक्या अफलातून मनस्थितीत मी होतो. माझ्या मनाला वेळी अवेळी टोचणाऱ्या भीतीच्या आणि चिंतेच्या सुया त्या दिवशी बोथट झाल्या होत्या. भरधाव जाणाऱ्या उत्साहाच्या घोडागाडीच्या मागच्या दांडीला चोरटेपणाने लटकून मी दूरवर जात होतो. गॅलरीच्या कठड्याला रेलून मी उभा राहिलो. पाऊस मधून मधून चिरचिरत होता. रस्त्यात पाण्याची आणि चिखलाची नुसती चिकचिक झाली होती आणि त्यात शेण, गवताच्या काड्या आणि फुलवाल्याचा कचरा ह्यांचं घाणेरडं मिश्रण झालं होतं. समोरच्या हॉटेलच्या टेबलावर चहाच्या वर्तुळाभोवती माशा घोंगावत होत्या. सोडा वॉटरच्या बाटल्यांची एक भली मोठी गाडी रडत कढत चालली होती. कुत्री उगीचच भांडत आणि केकाटत होती आणि दोन चार गुजराती निर्लज्जपणे मांड्या खाजवीत रस्त्यावरून चालत होते. पण थंडगार वारा इतक्या अवखळपणे पिंगा घालीत होता की कानात पीस फिरवल्यासारखं वाटत होतं. आकाशात भले मोठे ढग आपली लठ्ठ पोटं सावरीत लगबगीने चालले होते, दक्षिणेकरिता धावणाऱ्या भटजीप्रमाणे. ऊन मध्येच कौलावर उतरत होतं आणि मग परत वर जाऊन ढगांच्या पोटांना गुदगुल्या करत होतं. तितक्यात डाव्या हाताच्या कोपऱ्यातील झाडांकडे माझं लक्ष गेलं आणि मनातली वर्दळ एकदम थांबली. रेडिओ स्टेशनवरच्या एखाद्या निस्तब्ध काळोख्या थंड स्टुडिओत गेल्यासारखं वाटलं. पावसामुळे त्या झाडांची कांती एकदम बदलली होती. छचोर स्त्रीच्या चोळीसारखा तकतकीत पोपटी हिरवा रंग त्यांना प्राप्त झाला होता. शरीराला उत्ताण आळोखे पिळोखे देऊन ती पर्जन्याला मुजरा करत होती आणि क्षितिज रेषा तर इतकी धुंद झाली होती की मदिरेने बेहोश होऊन आपले वस्त्र फेडून आपल्या प्रियकरापुढे निर्लज्जपणे उभ्या राहिलेल्या पुष्ट स्त्रीच्या नेत्रांमधील उन्मत्त कामवासनाच तिथं साकळली आहे की काय असं वाटत होतं. त्या क्षणी मी खूप उंच उचलला गेलो. शीतल मेघराशीवर मी बेहोशपणे गडबडा लोळलो. आकाशातल्या रसरसलेल्या निखाऱ्यावर पाय पडून मला चरचरीत चटका बसला. सोसाट्याचा वारा माझ्या शरीराच्या रंध्रारंध्रात शिरला आणि गुदगुल्या करून त्याने मला कासावीस केलं. कंठाला शोष पडून माझं शरीर ठणकू लागलं आणि मग हिमवृष्टीनं ते गोठून गेलं आणि विश्वाच्या कोशात मी एकट्यानेच युगानुयुगे निद्रा केली.
अनुभूतीची उसळून आलेली ही लाट मनावर धाडदिशी आघात करून ओसरली आणि पाण्याने भिजल्यावर कुत्र्याने अंग झाडावं तसं माझ्या मनानं केलं. दुसऱ्याच क्षणी एरियलच्या उंच बांबूवर बसून तिरकी मान करणारा मी कावळा झालो आणि माझी काकदृष्टी रस्त्यातून जाणाऱ्या एका पुष्ट मध्यम वयाच्या स्त्रीकडे लावली. चापून चोपून बसवलेले तिचे काळेभोर नितळ केस आणि त्यात रेखलेली भांगाची लाडीक रेषा, ठसकेबाज आंबाडा आणि उठावदार पण सोशिक वक्षस्थळ, तिचे लाल किनारीचे काळे पातळ आणि गोऱ्या टाचांवर सावकाशपणे रुळणारी कासोट्याची पट्टी. मंद गतीने ती पुढे मागे पुढे मागे होत होती. तिच्याकडे साभिलाष नजरेने पाहताना मला शरम देखील वाटली नाही. मग कडकडीत पाण्याने मी मनसोक्त आंघोळ केली. अंग कसं अगदी खरपूस शेकून नव्हे भाजून निघालं. गरम पाण्याच्या मी इतक्या चुळ्यांवर चुळा टाकल्या की माझे दात शिवशिवू लागले आणि खरखरीत टॉवेलने जेव्हा मी शरीर घासून घासून पुसलं तेव्हा चैतन्याचा विद्युत प्रवाह माझ्या अंगभर खेळू लागला. वाटलं की नदीच्या प्रचंड पुरात शरीर फेकून द्यावं आणि प्रवाहाच्या धारेत बेदरकारपणे घुसावं. उत्तुंग कड्याच्या अगदी टोकावर उभं राहून बेदरकारपणे नजर खाली टाकावी. लोखंडाच्या जड तुळ्या नेऊन खांदा चोळटून निघावा आणि श्वास लागून छाती फुटायची पाळी यावी. दुपारी जेवण जरा जास्तच झालं आणि कुटलेल्या सुपारीचा बोकाणा भरून मी आरामखुर्चीत पसरलो. आता पावसाची चांगली काळोखी आली होती आणि त्याने संथ धारा धरली होती. थंडाव्याने तुडुंब भरलेली हवा अगदी सुस्तावली होती. पावसाच्या आवाजाची लय सर्वत्र भरून राहिली होती आणि अधूनमधून खिडकीतून येणाऱ्या फवाऱ्यामुळे सुखद संवेदना शरीरभर पसरत होत्या. काळोखीमुळे डोळे सुखावले होते, पण झोप येईना. जागृतीचं सुख सोडायला मन तयार नव्हतं. काहीतरी सुंदरसं पुस्तक वाचावंसं वाटू लागलं. असल्या हवेत नवी अनोळखी पुस्तकं वाचायची नसतात, तर ज्यांची आपल्याशी पुष्कळ दिवसांची घसट आहे अशी जुनी पुस्तकं पुन्हा एकदा चाखत माखत वाचायची असतात. भीती, साहस, क्रूर सूड, सडक्या मांसासारखी दुर्गंधी येणारे दुष्ट कट आणि कामवासनेचा उग्र प्रक्षोभ यांच्या दाट जंगलातून बेदरकारपणे प्रवास करणाऱ्या निधड्या छातीच्या माणसांच्या संगतीत तो प्रवास पुन्हा एकदा करावा असं वाटतं. तर क्वचित हिरवी कुरणं, दाट अरण्य आणि डोंगर कपारी ओलांडून स्वप्नसृष्टीचं इंद्रधनुष्य हस्तगत करणाऱ्या नायकांच्या घोड्यांमागून आपलंही तट्टू दामटावं असं वाटतं.
पावसाळी हवेशी ज्यांच्या वातावरणाचं साधर्म्य आहे अशी इंग्रजी पुस्तकच अधिक आहेत आणि म्हणून शेल्फावरच्या शेरलॉक होम्सकडेच माझं लक्ष गेलं. पण तितक्यात दिघ्यांच्या सराईतील वैभवशाली वनश्रीचा भव्य विस्तीर्ण आणि रांगडा पट्टा डोळ्यांसमोर उभा राहिला. एकनिष्ठ आणि अपरिहार्य प्रीतीच्या काया कभिन्न एकाकी सुळक्याच्या टोकावर निर्भयपणे उभी राहिलेली चंदेरी परी लाडी, धुंद सुगंधाने दरवळणाऱ्या केतकीभोवती विळखा घालून फुसफुसणाऱ्या कृष्ण सर्पाप्रमाणे असणारा पती तुकाराम, फॉरेस्ट रेंजर, सह्याद्रीच्या उंच रांगड्या आणि उघड्या बोडक्या जांभ्या दगडाप्रमाणे असलेले बाप्पाजी आणि त्यांच्या हृदयातून झुळझुळ वाहणारा माणुसकीचा झरा, आपल्या नैसर्गिक प्रवृत्तीप्रमाणे अनिर्बंध जीवन जगणारे निष्पाप मनाचे कातोडी आणि तो गरीब बापडा पण आनंदी अंधू, मल्लाच्या कमावलेल्या शरीराप्रमाणे पिळदार असलेले त्यातले प्रसंग, रसरशीत डाळिंबातला जणू एक एक टपोरा दाणाच. त्या कादंबरीत पावसाची झिमझिम आहे, पिवळं ऊन आणि लाजरं इंद्रधनुष्य आहे आणि पर्जन्याचा उग्र प्रक्षोभ पण आहे. त्या दिवशी परत परत त्या पुस्तकातली पानं मी वाचली. कितीतरी वेळ वाचत होतो. त्यानंतर मात्र डोळे पेंगुळले आणि अगदी सावकाशपणे झोपेचा पडदा जाणीवेच्या रंगभूमीवर ओढला गेला. इतक्या सावकाशपणे की जागृतीचा अगदी अखेरचा क्षण आपल्या हाती लागावा अशी जी माझी विचित्र इच्छा आहे ती जवळजवळ पुरी झाली. असा किती वेळ मी झोपलो होतो कोण जाणे. शेवटी झोपेचा पडदा किरकिरत वर खेचला गेला तेव्हा मनाच्या रंगभूमीवर काळोख होता. फक्त पावसाच्या सर्द कुरबुरीची जाणीव होती. हळूहळू प्रकाशाच्या चौकोनाची खिडकी झाली आणि मनातल्या एका कोपऱ्यातल्या अंधुक इच्छेचा एक चहाचा कप झाला. गरमागरम कडक चहाचा जिभेला असणारा चटका मला हवा होता. त्यावर साबुदाण्याच्या खिडकीचा लचका मी चघळणार होतो. त्यातल्या हिरव्या मिरचीच्या तुकड्याने आधीच चहाने पोळलेल्या जिभेवर झोंबणारं औषध लावायला हवं होतं आणि त्यानंतर आंबट आणि घट्ट दह्याची कवडी मी अलगद तोंडात टाकणार होतो. मनातल्या अशा कल्पना सहसा पुऱ्या होत नाहीत, पण त्या दिवशी मात्र सगळा कार्यक्रम मला हवा होता तसा तपशीलवार झाला. फार काय, एक धीम्या लयीतलं गोड भावगीत सुद्धा शेजारच्या वसंतरावांनी आपल्या ग्रामोफोनवर लावलं. त्यानंतर मग वाऱ्याने पावसाला पिटाळून लावलं. उघड्या वाघड्या शरीराने उन्हाचा फाटका शर्ट घातला. पाखरांनी भराऱ्या मारल्या आणि एकच किलबिलाट केला. त्रस्त इमारतींनी कपाळावरचा घाम निपटला. व्हिक्टोरियावाल्यांनी नव्या उत्साहाने आपले चाबूक फडकावले. साचलेल्या पाण्यात मुलं डुंबू लागली आणि इतका वेळ कोंडलेल्या सूर्याने लाल, नारिंगी आणि पिवळ्या रंगाची पश्चिमेला उधळपट्टी करून आपल्या प्रकाशाची किमया साऱ्या जगाला दाखवली.
म्हटलं तर प्रसन्न, म्हटलं तर खिन्न असं मन झालं होतं. बधिरता मनपटल व्यापून राहिली होती आणि कल्पना आड वाटेने कुठंतरी दूर निघाली होती. रेनकोट न घेताच मी बाहेर पडलो आणि अधूनमधून येणाऱ्या पावसाच्या शिडकाव्याने भिजत समुद्रावर फिरायला गेलो. तिथं वाऱ्याला नुसतं पूर आला होता आणि सारे आसमंत ओल्या उन्हाने भिजून गेले होते. पूर्व दिशेची झाडांची हिरवी किनार पिवळे हास्य करत होती. प्रीतीचा पहिलाच अनुभव आलेल्या तरुणीने स्वतःशीच केलेल्या हास्यासारखं ते हास्य होतं. त्याच्या अलीकडचा पाण्यामुळे काळाभोर झालेला डांबरी रस्ता दुर्योधनाच्या उघड्या मांडीसारखा वाटत होता. वारा पिऊन टेर झालेला दर्या जागच्या जागी डुसमळत होता आणि पांढऱ्या शुभ्र शिडाची एक चिंधी मध्येच फडफडत होती. जणू विनयाची त्रेधा उडाली होती. थोड्या वेळाने समुद्राच्या डुसमळत्या पाण्यात लाल भडक सूर्यबिंब बुडालं आणि मग इतका वेळ क्षितिजाआड दबा धरून बसलेले काळे आडदांड मेघ पुढे सरसावले आणि त्यांनी आकाशातले दिवे विझवून टाकले. बधीरपणे मी त्या दृश्याकडे पाहत होतो. मनाला काय खुपत होतं कोण जाणे, पण दुखऱ्या डोळ्यांप्रमाणे त्याची अवस्था झाली होती. फार वारा लागल्यामुळे डोळ्यांची आग व्हायला लागली. शरीर विकल झालं आणि डोकं दुखू लागलं. मी घरी परतलो आणि थोडंसं जेवून अंथरुणावर पडलो. निर्दय नवऱ्यासारखा पाऊस परत मारझोड करायला लागला होता. आकाश गुदमरून गेलं होतं. आसुडांनी झोडपल्या जाणाऱ्या माणसाप्रमाणे इमारतींनी चेहरे केले होते. गॅसचे फिकट पिवळे दिवे अगदी भेदरून गेले होते आणि हिंस्त्र श्वापदासारखा पाऊस बाहेर गुरगुरत होता. का कोण जाणे, पण भीतीची क्षणिक एक माझ्या सर्वांगातून गेली आणि मग अंधाऱ्या बिळात लपून बसलेल्या जखमी घुशीप्रमाणे भीती माझ्या मनात दबा धरून बसली. तसं पाहिलं तर मी मऊ बिछाण्यावर पांघरून घेऊन झोपलो होतो. खोलीत विजेचा झगझगीत दिवा होता आणि खिडक्या, दारं सगळं बंद होतं. सारं काही मऊ, कोरडं आणि प्रकाशमय होतं. आणि तरी मागे कोकणातला आमचा एक कुत्रा वाघाच्या तावडीतून सुटून आला होता. तो सारखा एका अंधाऱ्या कोपऱ्यात पडून राहिला होता. भीतीने त्याचे केस ताठ उभे राहिले होते. मानेवर एक लाल भडक विद्रूप जखम झाली होती आणि त्याचे डोळे भीतीने हिरवे झाले होते आणि कोणी जवळ आलं की तो गुरगुरायचा. अगदी त्या कुत्र्यासारखी माझ्या मनाची अवस्था झाली होती आणि डोक्यात हळूहळू वेदनांचे ठोके पडत होते. इतक्यात वीज कडाडली आणि आकाशाला तडा गेला. त्या विद्रूप जखमेतून रक्त भयाभया गळत आहे असं वाटलं. अंगावरून शहाऱ्याचे विंचू धावले आणि भीतीच्या जबड्यातली लाल भडक जीभ लळलळली. अस्वस्थतेने अगदी ओरबडलं म्हणून मी जोराने किंचाळून हाक मारली, कमल!
मोरीतलं काम टाकून ती घाईघाईने माझ्याजवळ आली. श्रमामुळे तिचा चेहरा लालसर झाला होता. श्वास घेताना नाकपुड्या स्फुरत होत्या. वक्षस्थळ मंदपणे वरखाली होत होतं आणि तिच्या चेहऱ्यावर आणि गोऱ्या नाजूक हातावर पाण्याचे थेंब उडाले होते. तिने मृदू वत्सल आवाजात विचारलं, काय हो, डोकं का दुखतंय? गोळी देऊ? हं? तिच्या मृदू आवाजाने माझ्या कावऱ्या बावऱ्या झालेल्या मनोवृत्ती स्थिरावल्या. बधीरपणे मी तिच्याकडे पाहत राहिलो. तिच्या गोऱ्या नाजूक हातावरील पाण्याच्या थेंबात मला त्या दिवशीच्या अनुभूतीचं इंद्रधनुष्य दिसत होतं आणि डोक्यात मंद वेदनांचे ठोके पडत होते. धन्यवाद.